नमस्कार मित्रांनो, कसे आहे आमचे वृक्ष बघा. महादेव मंदिर परिसरामध्ये या वृक्षांची आम्ही आज बरोबर एक महिना झाला. एक महिन्यापूर्वी असे नऊ वृक्षाची आम्ही लागवड केली होती आणि त्याला व्यवस्थितशीर पाणी वगैरे दिल्यामुळं त्याची स्थिती खूप सुंदर अशी आहे. आज एका महिन्यामध्ये याने जवळपास चार इंच एवढा अंकुर काढलेला आहे आणि याची बघा हे पा पानं पण देखील किती सुंदर आणि टवटवीत आहे. आता भरपूर ऊन पडत असल्यामुळं एकही वृक्ष हिरवा नाही, परंतु हे खूप सुंदर आणि चांगल्या स्थितीत आहे.